हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी चाललो आहे टमाट्याकडं नाळ्या आणायला जुन्या शेतीकडं. काल आपल्या सगळ्या नाळ्या उंदरांनी कुरताडून टाकल्या, त्याच्यामुळे त्या नाळ्या घेऊन यायच्यात. शेतावर पोहोचलो मित्रांनो आपण. दाद्या, मम्मी आणि टॉम्या पण आलाय. मम्मीचं चाललंय ते आपलं कोंबड्यांना टमाटे घ्यायचं काम. तोपर्यंत आता या आपल्या ह्या नाळ्या घेऊन जायच्यात, इथल्या नाळ्या घेऊन जायच्यात. आता आपल्याला गोळा करून घेतोय. आता दाद्याचं चाललंय मस्त यांच्या, त्याला काय लहान आहे तोपर्यंत चाललंय मस्त. चला नाळ्या गोळा करून घेतोय आता. मित्रांनो, नाळ्या गोळा करून घेऊ राहिलो. नाळ्या गोळा करताना अशा पद्धतीने गोळा करायच्या, म्हणजे पसरवायच्या वेळेस आपल्याला वैताग नाही होत. अशा गोळा केल्या का लवकर आपल्या मोकळ्या होत्यात नाळ्या. तिकडे दाखव आपण नाळ्या कुठून काढल्यात, टमाटे दाखव. नाळ्या गोळा करून झाल्यात मित्रांनो. दादाचा पप्पा चाललाय घेऊन आता नाळ्या. शेतावर आलोय मित्रांनो आपण नाळ्या घेऊन आता. दादाचा पप्पा चाललाय आता तिथं खाली ॲसिडमध्ये बुडवायला ड्रम आहे तिथं पाहू शकता तुम्ही. आंघोळ झाली मित्रांनो माझी, आता चाललो मम्मीला आणायला शेतावर. टमाटे पण घेऊन यायच्यात कोंबड्यांना. चला आता जातोय मम्मीला आणायला, टमाटे पण घेऊन येतोय. शेतावर निघालो होतो मित्रांनो. बोधा आलाय डीपी मध्ये गेलाय फ्यूज हा एक नंबरचा. बोधाला काय टाकता येत नव्हता, त्याला टाकून देतोय आता फ्यूज. मग मम्मीला आणायला जातो शेतावर. काढले का लिंक सगळे?
हा मग एक राहिला.
हळूच काढ, काय काय नाही एवढी. आमच्या डीपीचं लय अवघड आहे, सारखी फ्यूज जाते दिवसा लाईट असलं. उन्हाळ्यात तर फार बाजार उठून जाते काय रे, डायरेक्ट दूर होतोय डीपी. तू कायला भरतो पाणी?
गावाला भरत.
तुमचे नंबर असतील
हम्म. रातची वैताग येते.
त्याला दिवसा सोडायला लागेल. हे इकडं बरं आहे बा, फिरवं झालं यांना तर कंटिन्यू दिवसाला आहे.
हा ते नाही बोलत. हम्म.
आपला आहे माल.
आमटा काय कोंबड्यानी.
हा कोंबड्यांना गेलेत संपून माटाळ का म्हणजे ते पार खरून गेले, खरून काय पार वाळून गेले.
हम्म.
पण म्हटलं येऊ घेऊन टांब कोंबड्यांना कसं खात्यात, त्यांचा टाइमपास होत आहे कसं आहे कोंबड्यांचा नाश्ता पाणी.
हम्म. खोलाची बुवा. एकाला दोन जोड असं काही वाटत नाही बुवा इकडे हात घालायला.
नाही नाही, वरती एकदा लिंक काढले ना खाली पार तू पार लटकणार याला तर काय नाही होणार. मेन वरची लिंक आहे फक्त.
हा.
एकदा ते झाले का मग ताण नाही. फार खोळखोळा झाला
हम्म.
लाईट जाईल वाटत आहे ना खालची आहे.
जायला
आज गेला होता मी मागाशी पाहिला घरी.
इकडं.
काय काय टाकते ना रा.
त्याला मित्रांनो आपला फ्यूज टाकून झालाय, आता बुधा लिंक टाकीन, त्याला गाव असा बारणा करायचा. मी चाललोय आता मम्मीला आणायला. जाग बुधा येते ना लिंक टाकता ते ना हवेनेच मग हालत आहे बा, ते लिंक काढायचं आणि टाकायचंच व्हायचा की.
तिथं मस्त सांभाळायचं लागतं ना.
हां सारखे हलू राहिलेत लिंक, त्या हवेने लय वैताग होते. चाल मी जातोय मग. शेतावर पोहोचलोय मित्रांनो. मम्मीचं चाललंय वालाच्या शेंगा तोडायच्या. इकडं काय आता परत चक्कर होत नाही, त्याच्यामुळं लोकांनी फार शेळ्या घालून वाले चोरून नेलाय ना,
मग वाले नेला
काहीच ठेवलं नाही. आपण अख्ख्या टमाट्यांच्या कडाने वाल लावला होता, पण शेळ्यांनी जनावरांनी येऊन काहीच ठेवला नाही.
आता तुला शेंगा तोडू ना
टमाटे तोडायचेत ना मला कोंबड्यांना, आहेत नाही थोडे थोडे कसे होईन ना त्यांचा नाश्ता पाणी हे असे काही काही. चला मित्रांनो मी टमाटे तोडून घेतो आता, कोंबड्यांना कसे निघतील तेवढे. टमाटे तोडून झालेत आता आपले. टमाटे काही जास्त नाही निघाले, काही टमाटेच राहिलेले नाही, जेवढे निघाले तेवढे घेतलेत. वालाच्या शेंगा तोडल्यात मम्मीनी, या वालाच्या शेंगा गोणी भर गोणी भरून तोडल्यात या शेंगा वाळेल. चला आता चाललोय घरी. चाल रे टॉमी, टॉमी अजून येतो स्वतः.
त्याच्यात घे बांधून चला आणते.
कशात त्याच्यात गोणी टाकून घ्यायचंय का?
वाजा कर.
चला जातोय घरी आता. कोंबड्यांना टमाटे टाकलेत मित्रांनो, कोंबड्यांची झाली सुरुवात आता टमाटे खायचं काम. चला जेवण करून घेतोय आता मी. चला मित्रांनो जेवण करून घेतोय आता. जेवण करायला जेवायला आपल्याला फ्लावरची भाजी, आमटी, भात, चपाती. चला जेवण करून घेतोय आता. जेवण झाले मित्रांनो माझं. चला आता शेतावर चाललोय. शेतावर आलोय मित्रांनो, चाललंय आता ड्रीपच्या नाळ्या पसरायचं काम. आपल्या ड्रीपच्या नाळ्या पूर्ण पसरून झाल्यात आता. पप्पांचं चाललंय पाईप फिट करायचं काम. आता इथे ना अर्ध्या अर्ध्या नाळ्या राहिल्यात आपल्या, पूर्ण बसल्या नाही, कारण आपण जुन्या नाळ्या आणल्या टमाट्याच्या वावरातून. हे बेड लांब आहेत, त्याच्यामुळं आता इथं जॉईनर बसवायचं काम, जॉईनर बसवायचं आहे आपल्याला. दादासारखा डिस्टर्ब करत आहे आम्हाला, गेम खेळत आहे.
मी डिस्टर्ब करत आहे
आम्हाला काल डिस्टर्ब करत आहे, आम्हाला जॉईनर बसू दे ना.
तुम्हाला.
टोम्याचा चाललाय आराम मस्तपैकी.
तुम्हाला डिस्टर्ब देणार मी आज.
चाल लवकर, आम्हाला घेतो काम करून.
पण मी आज कसं काम करते?
तू नको काम करू, तू गेम खेळ बापाच्या फोनमध्ये.
काम कर आपण.
झालं का दाद्याचं? चाल लवकर, जॉईनर बसवायची. आमची मॅडम आली पाणी घेऊन आम्हाला. टॉम्या वाईटाक देऊ राहिलाय.
मस्त.
तुझे.
बस त्या दाद्याच्या बोकांडी. तो आम्हाला गेम नाही खेळून देत ना तू.
ते
मित्रांनो आपल्या ट्रिपच्या नळ्या जोडून झाल्या तर आता फिल्टरला पाईप जोडून घेतोय.
हे मागं.
इकडून मागच्या साईडला घ्यायला लागेल.
कर सरळ.
हा बा
कर फिट सरळ. कर.
थांबा या साईडला पाईप
हा, तोंडा पिळ्या. कर चांगली.
बस का बसलाय ते
कर कर अजून थोडा थोडा. तिकडे खाली खाली आहे. असा इकडं पिळवर वर तो कर ना थोडा.
वरच पळू राहिले. बस का
बस. कर सरळ. बसून चांगला. थांब. बस.
ट्रिपच्या नळ्यांचे आपले छिद्र आहेत ना वरच्या साईडला करतोय आम्ही. तुम्ही कसे करते ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
ही लई इकडं आली हो.
कोणती नाही आपल्याला चेक करून घ्यायचं आधी.
ही त्या त्या हॉलाला बसवले तर जमल ना.
कोणती कुठं आली?
ही तिथं बसव ना.
थांब बसवतो एक मिनिट, चेक करून घेऊ दे आधी. लाईट जाय ना आपली, तीन वाजता लाईट जाती. लाईट गेली तर चेक नाही करता येणार.
ही इथं बसवा.
इथं
आवाज द्या त्यांना तिकडं नळ्या वाढायला.
काय करतो नळी वाढ ना एक एक थोडी थोडी.
ती त्या साईडनं घाला ना, नाही तर. आणि इथं काय टाकायचं?
त्या का डोंगरा आलं
फळ साईडला लागल पायाच्या.
वर टाक, वर टाक रे, वर बांधव डायरेक्ट. टाक बांधव.
हा? जाऊ दे. बस बस, टाक बांधव डायरेक्ट, टाक खाली, कर खाली. सपाट बसवा व्यवस्थित.
दगड त्या
सपाट बसवा व्यवस्थित.
दगड दगड काढा ना तुमच्या हातापाशी दगड आहे.
नाही नाही बरोबर बरोबर. ए, ए,
पैसे दे आणि बरणी घे सगळी आलीची. आता ते दे पैसे मला आणि बरणी घेऊन येतो. बाबू.
याच्यात
वरती चढा ना बांधावर.
नाही बसत या.
आता
मित्रांनो आपण मोटर चालू केली आता. आपली पाईपाची फिटिंग सगळी झाली. पाव कुठं लिकेज आहे काय काय नाही समजा ना. आता चार ते पाचच मिनटं राहिलं आता लाईट जायला.
काय झालं हो, मोटर चालू आहे ना आवाज.
होईल ना ऑटो येईल.
लाईट ओके का आधी पहा त्याच्यात.
ओके ते फ्यूज गेला तिचा.
वायरमॅन आलाय
कुठे वायर मग झाली झाली.
तो.
चला मित्रांनो वरती जाऊन पाहू आता आपण कुठं लिकेज आहे काय चेक करून घेऊ. दादा काय करू राहिलं तिकडे.
बरं तुझं राहिलं होतं माझं बाय राहिलं खाली.
पप्पा थांबले होते बारावर. पाणी आले आपलं आता खाली. दादा ते त्या साईडला आहेत. अजून काय आपल्या ट्रिपच्या नळांना पाणी आलेलं नाही.
इथं वय बुवा त्या भुसान बंद करते.
केलंय बुच्चन पण येईल ना पाणी त्या पूर्ण नाळ्यांमध्ये येईपर्यंत. तिथं वर वर का निघायला लागलं पाणी.
पाणीच नाही आलं.
वरती वर गेले काय? हा
हे कोट चालू कर.
मित्रांनो, पाणी आले आपलं इथं. ब- बुच्चा निघालं होतं, त्याच्यामुळं बरंच पाणी गेलं निघून. नाळ्या कुठं कुठं लिकेज आहे ते पाहून घ्यायचं आधी आपल्याला. दाद्याने शोधली एक नळी. लिकेज आहे का दाद्या तिथं? मग कर ना जॉईंट. मग हे जॉईंट करून घ्यायला लागेल, थोडं थोडं आहे लिकेज आहे. हां हां, ड्रिपच्या नळीला पण शेवटपर्यंत पाणी आले. आता इकडं काय काय ठिकाणीच लिकेज आहे आपल्या नळ्या. ड्रिप चेक करून झालं आपलं. आता उद्याला पेपर काढायला लागते ना आपल्याला. आता चाललोय घरी. मित्रांनो, घरी पोहोचलो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.